दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. Address: Parishram building, Galaxy photo studio शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा, दत्तात्रय शिंदे.
महायुतीचं सरकार पुन्हा एकदा राज्यात आणण्यासाठी या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे नेते आणि भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या विचारांना प्रेरित होणारं राज्य, विकसित राज्य पुन्हा एकदा स्थापित करण्यासाठी सारेजण त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष असेल, आमचा मित्र पक्ष Republican Party of India Athawale गटांचे सर्व जिल्हाध्यक्ष या ठिकाणी राहुलजी आहेत, सर्वच मान्यवर असतील. 5 तारखेपासून आम्ही खऱ्या अर्थानं प्रचाराचा शुभारंभ केला. या संपूर्ण 8-10 दिवसाच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी घडल्या. प्रामुख्यानं मला या ठिकाणी परवाच्या विरोधी अपक्ष उमेदवार यांच्या पत्रकार परिषदेमध्ये काही मुद्दे मांडले गेले. त्या मुद्द्यांच्या बाबतीतला सारा त्या ठिकाणी सारांश संतोष शेट्टी सांगितलं. जे 10-12 मुद्दे त्यांनी प्रामुख्यानं मांडले ते मुद्दे विकास कामांवरती प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहेत. परंतु मला या निमित्तानं अपक्ष उमेदवारांना या ठिकाणी सूचित करायचं आहे की जर आपण त्या सर्व विकास कामांचा मुद्दा घेऊन खोटी दिशाभूल करून आपल्या समोर कोणतं विजन नाही आहे, अपक्ष उमेदवार म्हणून आपण सपशेल त्या ठिकाणी पराभवाच्या गर्तेमध्ये आहात. अनेक पक्षाच्या उमेदवारी मिळण्यासाठीच अनेकांचे उंबरडे झिजवले, परंतु तोही का उपयोग झाला नाही. आपल्या अदृश्य शक्तीसुद्धा त्या ठिकाणी कामी आली नाही. हा सारा परिपाक म्हणून त्या ठिकाणी आपले प्रतिस्पर्धी म्हणून विद्यमान आमदारांवरती कुठेतरी चिखलफेक करायची आणि चुकीचा नेरेटिव्ह लोकांमध्ये, नागरिकांमध्ये, मतदार संघामध्ये सेट करायचा या दृष्टिकोनातून त्यांची सारी राजकीय रणनीती सुरू आहे. परंतु त्या पत्रकार परिषदेमध्ये जे जे मुद्दे त्यांनी मांडले, मला कल्पना आहे की प्रशासकीय भवन असेल, श्रीराम पुलावरती सुरू होणारा महत्त्वाच्या अशा ब्रिजचं काम असेल, त्या ठिकाणी अनेक कामांच्या बाबतीमध्ये मंजुरी ही खऱ्या अर्थानं आमदारांच्या कालावधीमध्ये मिळाली. त्या मंजुरी मिळण्यासाठी तत्कालीन पालकमंत्री आणि कोकणचे भाग्यविधाते आदरणीय चव्हाण साहेब असतील, त्यावेळेचे 14 ते 19 पर्यंत असणारे आमदार माजी आमदार सुरेश भाऊ लाड असतील, यांनी विकास कामात दृष्टिकोन ठेवून आपल्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त भरीव अशी विकास कामं आणण्यासाठी त्या ठिकाणी पालकमंत्र्यांच्या सहकार्यानं त्या ठिकाणी मोठं अशी सारा निधी त्या ठिकाणी आणला होता. परंतु मला अपक्ष उमेदवारांना या ठिकाणी सवाल आहे, ज्यावेळेस राजकीय प्रतिस्पर्धी म्हणून शेवटी महेंद्रजी थोरवे असतील किंवा सुरेश भाऊ लाड असतील, त्यांचा संघर्ष आपल्या सर्वच पत्रकार मित्र असतील किंवा सर्वसामान्य जनतेला माहीत आहे. राजकीय प्रतिस्पर्धी म्हणून अनेक दोन निवडणुका असतील, त्यानंतर जिल्हा परिषदेच्या नगर परिषद निवडणुका असतील, आम्ही टोकाचा संघर्ष केला. तो संघर्ष एक त्या संघर्षाला एक राजकीय अशी ती धार होती, परंतु निवडणुकीनंतर तो संघर्ष कधी आम्ही आपापसामध्ये कधीच केला नाही. भाऊंनी सुद्धा कधी वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमदार साहेबांच्या कामाचं कौतुक केलं, प्रशंसा केली आणि आमदार साहेबांनी सुद्धा कधीच त्यांच्या सदा सत्तेच्या किंवा पदाच्या बळावरती कधीच कोणत्याही प्रकारचे असं काम न करता प्रामुख्यानं सर्वांना त्या ठिकाणी मिळून मिसळून काम करण्याचा प्रयत्न केला. त्या कालावधीमध्ये अपक्ष उमेदवार जो मुद्दा मांडतात की आदरणीय लाड साहेबांनी त्या ठिकाणी सर्व काही केलं, ज्यावेळेस विरोधी पक्ष म्हणून त्यावेळेस आमचा संघर्ष महेंद्र शेठ यांच्याबरोबर होता, त्यावेळेस तुम्ही सुद्धा लाड साहेबांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी कार्यरत होतात. लाड साहेबांचे जे काही उपकार आहेत मी या ठिकाणी सार्वजनिकरित्या सांगू शकत नाही, परंतु ज्या लाड साहेबांनी तुम्हाला राजकारणात आणलं, बोट धरून तुम्हाला राजकारणाची बाराखडी शिकवली, त्या लाड साहेबांच्या बाबतीमध्ये तुम्ही कसे वागलात, अदृश्य शक्तीच्या बळावरती तुम्ही कसे नाचलात आणि कर्जत खालापूरमधल्या बोटावर मोजण्या एवढ्या जे तुमच्या पक्षातले दलाली करणारे नेते होते, त्या दलाली करणाऱ्या नेत्यांच्या जीवावरती तुम्ही लाड साहेबांना राजकारणामधून कुठेतरी हद्दपार करण्याचा केविलवाणा आणि घाणेरडा प्रयत्न केला. लाड साहेबांची घरातील व्यक्ती म्हणून नव्हे तर राष्ट्रवादी काँग्रेस, तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सर्वसाधारण कार्यकर्ता म्हणून सर्व घटनांचा मी जवळचा साक्षीदार आहे. आपण ज्या पद्धतीनं सारं घाणेरडं राजकारण केलं, आपण वेगवेगळे मुद्दे त्या ठिकाणी मांडलेत. कोंढाणे धरणाच्या बाबतीत सुद्धा आपण त्या ठिकाणी मुद्दा मांडला. आदरणीय लाड साहेबांचा कळवळा तुम्हाला तुम्ही गळा आत्ता काढला निवडणुकीच्या तोंडावर. लाड साहेबांची तुम्हाला तुमच्या निवडणुकीला मदत व्हावी म्हणून अशी तुमची भूमिका असावी म्हणून तुम्ही आत्ता लाड साहेबांच्या बाबतीमध्ये सगळ्या गोष्टी करता. प्रत्यक्षात लाड साहेबांच्या अपरोक्ष 2019च्या पराभवानंतर जो काही कालावधी गेला, लाड साहेब ज्यावेळेस पूर्णतः त्या ठिकाणी त्या पराभवानंतर त्या ठिकाणी खचले होते, त्या लाड साहेबांनी तुम्हाला उभं केलं. ज्या कार्यकर्त्यांसाठी लाड साहेबांनी त्यांच्या आयुष्यातली सारी पुंजी लावली, प्रसंगी आयुष्यातले सारी कमाई असेल, आयुष्यातले साऱ्या वडिलोपार्जित जागा जमिनी असतील, या साऱ्या विकून तुमच्या कार्यकर्त्यांना उभं करण्यासाठी लाड साहेबांनी तुम्हाला सगळ्यांना उभं केलंय. तुम्ही तुमच्या अपक्ष उमेदवारांनी याची सुद्धा जाणीव ठेवावी. 2014 पूर्वी 2014ला आपला राजकीय जन्म झाला. 20-25 वार्षिक 1999 पासून पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून आपला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा काडी मात्र संबंध नव्हता. हे मी जबाबदारीने सांगतो. मी एक पक्षाचा प्रामाणिकपणाने काम केलेला कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी आपल्या पत्रकार मित्रांना सांगतोय.
2014ला आपण राजकारणात प्रवेश केला. वेगवेगळ्या क्लुप्त्या रडून त्या ठिकाणी जी उमेदवारी खरं तर मधुकर घारे यांना त्या ठिकाणी मिळायला पाहिजे होती त्यांच्या कामाच्या पद्धतीनुसार, परंतु स्वतःच्या भावाला डावलून त्या ठिकाणी आपण आपलं घोडं पुढं दामटवलं आणि त्यांच्या वेळेस त्या निवडणुकीत सुद्धा मी जाहीरपणाने या ठिकाणी सांगतो, प्रतिस्पर्धी त्यावेळेस मनोहर थोरवे होते. ती निवडणूक अतिशय चुरशीची होती. आपण आज मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार येऊन विधानसभा लढवण्याच्या कितीही बाता मारल्या, त्या निवडणुकीमध्ये लाड साहेब असतील किंवा आमच्यासारखे लाड साहेबांचे सगळे कार्यकर्ते असतील, त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मनोहर थोरवे यांच्याविरुद्ध ती लढाई, निर्णायक लढाई, आरपारची लढाई लढताना किती मेहनत घेतले, त्या मेहनतीच्या बळावर तुम्ही 700 मतांनी जेमतेम त्या ठिकाणी तरुण गेलात, म्हणून तुम्ही राजकीय तुमचा जन्म त्या ठिकाणी झाला. इन बिटवीन त्या पिरियडमध्ये सुद्धा 2014 नंतर अनेक प्रसंगामध्ये तुम्ही भाऊंना दोष देण्याचं काम केलं. ती क्वेंच कंपनी आपले संतोष शेठ कुठेतरी आपल्या कोंड्यामध्ये आहे, वासरे कोंड्यामध्ये क्वेंच कंपनी पाण्याच्या कंपनी जी आहे, त्या कंपनीमध्ये तुमचा संघर्ष त्या मालकाबरोबर होता. लाड साहेबांचा कधीही त्या ठिकाणी संबंध कोणताच आला नाही. लाड साहेबांनी प्रामाणिकपणे त्या त्या विभागातले नरेंद्रजी त्या त्या भागातले कार्यकर्ते असतील, मग खालापूरचे असतील किंवा कर्जत तालुक्यातले असतील, कार्यकर्ता हा आपला आत्मा आहे. त्या कार्यकर्त्यांच्या बळावरच मी माझ्या राजकीय आयुष्यामध्ये यश गाठू शकलो. म्हणून भाऊंनी प्रामाणिकपणाने कार्यकर्त्याला मोकळीक दिली. जर का लाड साहेबांना जर का तुम्हाला राजकारणामध्ये जर का कुठेतरी जर का डावलाचं असतं, तुम्हाला एवढं तुमचा जो काही तुम्ही तुमची जी काही जो काही मोठा संस्था उभा त्या ठिकाणी तुम्ही वासरे गोंड्यात निर्माण केला, आज जो काही बडेजाव आणता, मग कुठलं रॅडिसन असेल किंवा इतर ज्या काही कॅन्टरबरी स्कूल असतील, त्या माध्यमातून आपण जो काही आव आणता, तेवढी मोकळीक लाड साहेबांनी जर का मनामध्ये खोट असती तर तुम्हाला दिली नसती. लाड साहेबांनी कधीही आपला कार्यकर्त्याला मोठा करताना त्या ठिकाणी आपला कार्यकर्ता मोठा झाला. असंख्य कार्यकर्त्यांना लाड साहेबांनी त्या ठिकाणी पदाधिकारी म्हणून नेमलं, पदावरती नेमलं. नगरसेवक असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली. आदरणीय सुरेशदादा टोकरे यांना जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली. आपला कार्यकर्ता भविष्यात आपला प्रतिस्पर्धी होईल अशी भूमिका कोणत्या मनोवृत्तीचे लाड साहेब कधीच नव्हते आणि नाही आहेत. परंतु आपल्या मनामध्ये एक राजकीय महत्वाकांक्षा निर्माण झाली आणि आपण 2014च्या त्या निवडणुकीत माझ्या शिफारसीनं तुम्हाला तालुका युवकचं राष्ट्रवादीचं अध्यक्षपद माझ्या शिफारसीने भाऊंनी दिलं. त्यावेळेस जी मोटरसायकल रॅली भाऊंच्या प्रचारार्थ निघाली संतोष शेठ, त्याचं नियोजन सुद्धा सारं नियोजन माझ्या सोबत जे असणाऱ्या युवक कार्यकर्त्यांनी केलं. युवा कार्यकर्त्यांमध्ये एक नवचैतन्य निर्माण व्हावं म्हणून त्या ठिकाणी मोटरसायकल रॅलीच्या माध्यमातून प्रचाराची एक वेगळी दिशा ठरवली जाईल म्हणून त्या ठिकाणी तुमच्या कार्यालयातना त्या रॅलीला लागणारे जे पेट्रोलचे किंवा इतर कुठला जो आर्थिक जो काही कार्यकर्त्यांना देणारा जो भार असेल तो सुद्धा त्या ठिकाणी आमच्या उपस्थितीत त्या ठिकाणी मोठेपणा म्हणून तुम्हाला तुमच्या हस्ते त्या ठिकाणी करण्यात आला. तिथून तुमचं नेतृत्व उदयाला आलं. परंतु 14ला त्या ठिकाणी 17ला आपण जिल्हा परिषद निवडणूक लढवली. 2.5 वर्ष आपण त्या ठिकाणी नरेश पाटलांना त्या ठिकाणी माजी सभापती यांना त्या ठिकाणी भाऊंनी काम करण्याची संधी दिली. आपल्या अदृश्य शक्तीला त्यावेळेस आपलं नाव पत्ता पण माहीत नसेल, त्यावेळेस आपण खिजगणीत पण नव्हता. त्यानंतर 2.5 वर्षाच्या कालावधीनंतर ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे केवळ 12 सदस्य होते आणि शेतकरी कामगार पक्षाकडे 23 जिल्हा परिषद सदस्य होते, परंतु आदरणीय शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंतभाई पाटलांनी या अदृश्य शक्तीला त्या ठिकाणी शब्द दिला होता, तुमच्या मुलीला मी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष करतो. आणि त्यावेळेस केवळ 12 सदस्य असताना त्या 12 सदस्यांमध्ये सुद्धा कर्जत खालापूरमधले 5 सदस्य होते. कर्जतचे 2 सदस्य भास्कर दिसलेंची मिसेस आणि त्या ठिकाणी जे आता अपक्ष उमेदवार आहेत ते, पलीकडे खालापूर तालुक्यात पद्माताई सुरेश पाटील, उमाताई संदीप मुंडे आणि नरेशदादा पाटील हे 3 सदस्य होते. हे 12 पैकी 5 सदस्य कर्जत खालापूरमधले होते. त्या दृष्टीनं 7 सदस्य केवळ इतर भागातले होते. त्यावेळेस अदितीताईंना त्या ठिकाणी जिल्हा परिषद अध्यक्षाची संधी मिळाली. उपाध्यक्ष शेतकरी कामगार पक्षाचा झाला. 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला उपाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली. त्या कालावधीत सुद्धा तुम्ही पूर्णपणानं भाऊंना बाजूला सारून, पुन्हा एक गोष्ट सुद्धा त्या ठिकाणी सांगतो, भाऊंच्या मनामध्ये कधीच कार्यकर्त्याबद्दल खोट नाही. कार्यकर्ता मोठा होतो, भाऊंना आनंद वाटतो, भविष्यात हा कार्यकर्ता माझा प्रतिस्पर्धी होईल अशी मनामध्ये कधीच किंतु परंतु भाऊने आणला नाही. उलट कर्जत तालुक्यातल्या विशेषतः वासरे कोंढ्यातील अनेक लोकांनी सांगितलं, भाऊ तुम्ही चुकीच्या माणसाला मोठं करता, तुम्ही चुकीच्या माणसाला जिल्हा परिषदेचं एवढं मोठं नेतृत्व करायला त्या ठिकाणी उपाध्यक्ष करता, भविष्यात हीच व्यक्ती तुम्हाला काळ ठरेल. आणि थोड्याशा कालावधीमध्ये मात्र सारा उलगडा होऊन गेला. त्यांची जी असुरी अशी महत्वाकांक्षा त्या ठिकाणी उभारी घेऊ लागली आणि अदृश्य शक्तीच्या पाठबळावरती अदृश्य शक्तीला सुद्धा माननीय सुरेश भाऊंना त्या ठिकाणी थोडंसं बाजूला काढायचं होतं. आपल्या मुलाबाळांची राजकीय सोय त्या अदृश्य शक्तीला करायची होती आणि त्यात ती अदृश्य शक्ती यशस्वी झाली. कर्जत खालापूरमधलं एक ठराविक जे व्यासपीठावर अपक्षांच्या व्यासपीठावर जे कोंडावळ असतं ते कोंडाळं आणि अपक्ष उमेदवार यांनी मिळून भाऊंना त्या ठिकाणी प्रचंड असा मानसिक त्रास दिला. भाऊ राजकारणामधून दूर झाले या सगळ्यांचा आपला सगळ्यांचा आरोप असतो, परंतु भाऊंच्यापासून जे प्रामाणिक कार्यकर्ते, ज्या कार्यकर्त्यांसाठी भाऊंनी त्यांचं आयुष्य वेचलं, घर दार जागा साऱ्या गोष्टी त्या ठिकाणी सगळ्या पणास लावल्या, त्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला सुद्धा दूर करण्याचं पाप, भाऊंपासून दूर करण्याचं पाप ह्या अपक्ष उमेदवारांनी केले. हे असं मी जाहीररित्या जबाबदारीनं सांगतो. मी जे काही सांगतो याच्यामध्ये राजकीय हेतूने कुठला आरोप करत नाही. जी वस्तुस्थिती आहे ही वस्तुस्थिती या व्यासपीठावरच्या मंडळीला चव्हाण साहेब आपण एकत्र काम केलंय. चव्हाण साहेब आपल्याला साऱ्यांना कल्पना असेल की जे आम्ही सारं बघितलंय, डोळ्याने पाहिलंय ते या ठिकाणी अवगत करतोय. आणि कोंढाणा धरणाच्या बाबतीत सुद्धा भाऊंनी त्या ठिकाणी कोंढाणा धरण हे भाऊंचं एक स्वप्न होतं. सुनीलजी आपल्याला कल्पना असेल, आपण त्याचे साक्षीदार होतात की काही करून कोंढाणा धरण आपल्या तालुक्यासाठी अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे. भविष्यामध्ये कर्जत खालापूरमध्ये किंवा कर्जत तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात भेडसावणार आहे.
वीज प्रकल्प जो टाटाचा आहे ते पाणी किती दिवस आपल्याला त्या ठिकाणी विजेतनं त्या ठिकाणी मिळेल याची शाश्वती नाही. भविष्याच्या दृष्टीनं कोंढाण्यासारखा डॅम जर झाला, तालुक्यातला 80% भूभाग हा पाण्यासाठी त्या ठिकाणी सर्वांना उपयोगी पडू शकतो. आणि भाऊंनी मनामध्ये ध्येय ठेवून तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय नामदार पृथ्वीराज चव्हाण साहेब यांच्या सोबत चर्चा करून त्यावेळेस संतोष शेठ आपण त्या ठिकाणी लिडिंग करत होतात. विरोधी अपक्ष आमदारांचा काडी मात्र संबंध नव्हता. त्या ठिकाणी संतोष शेठ असतील, सर्व सुनीलजी असतील, सर्वच त्या ठिकाणी सहकारी वासरे कोंडाचे सर्व कार्यकर्ते पायी दिंडे रणरणत्या उन्हामध्ये, एप्रिल मेच्या रणरणत्या उन्हामध्ये पायी दिंडी मुंबईपर्यंत नेली. त्यावेळेस सुद्धा भाऊंना अनेकांनी सांगितलं, कशाला तुम्ही जीवाचा नुसता आकांत करता, व्हायचं ते धरण होईल, तुमची तब्येत बरी नसते, तुम्ही कशाला उगाच नुसती पायपीट करता. परंतु भाऊंच्या मनामध्ये हा प्रकल्प अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. भाऊंनी त्यांच्या राजकीय जीवनामध्ये काही मूलभूत गोष्टी जपलेल्या आहेत. हा प्रकल्प व्हावा, या प्रकल्पातून आपला तालुका सुजलाम सुफलाम व्हावा ही प्रामाणिक उदात्त भावना मनात ठेवून त्या ठिकाणी प्रकल्पाला त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी भाऊ आजपर्यंत त्या ठिकाणी सक्रिय राहिले, कार्यरत राहिले. उलट पक्षी कोंढाणे धरणाच्या बाबतीमध्ये तुमचं ते धरण व्हावं हे कशासाठी व्हावं, अपक्ष उमेदवारांची भावना काय, ज्या जमिनी आदिवासींच्या जमिनी त्या ठिकाणी कोंढाणे धरणामध्ये त्या ठिकाणी गेल्या आहेत, त्या जमिनींच्या जे जमिनींच्या मोबदला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आदिवासी बांधवांना मिळणार होता, त्या आदिवासींच्या जमिनी आदिवासींच्या खात्यावर जे पैसे आलेत ते कोणकोणत्या माध्यमातून विड्रॉ झालेत याचा सुद्धा विचार अपक्ष उमेदवारांनी करावा. प्रचंड मोठी रकमेची घालमेल आणि प्रचंड मोठा घोळ त्या आदिवासींच्या जमिनींच्या पैशामध्ये आहे. अनेक आदिवासी बांधव आज सुद्धा खाजगीत मारून मुटकून बिचारे त्यांच्या सोबत असतील, परंतु प्रचंड मोठा आर्थिक तोटा एकीकडे आदिवासी बांधवांचा कळवळा आणायचा, आदिवासी बांधवांचं वीज तारणार आहे असे कुठेतरी आव आणायचा आणि मात्र त्याच आदिवासी बांधवांना बेघर करायचा, त्यांच्या हक्काच्या जमिनी त्या धरणामध्ये गेल्यात. 4 पट जो काही मोबदला रेडी रेकनरचा मिळालाय त्या पैशावर डोळा ठेवून तुम्ही आदिवासींना एकत्रित केलं, आदिवासींची आंदोलनं त्या ठिकाणी केली आणि गरीब माझा आदिवासी समाज त्याला भुलला, कुठेतरी तो त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी गोष्टी लक्षात आल्या नाही. प्रचंड मोठ्या रकमेची उलाढाल त्या ठिकाणी झाली आणि तोच पैसा जे प्रामाणिक कार्यकर्ते तालुक्यामध्ये भाऊंनी जपले होते त्या कार्यकर्त्यांना दूर करण्यासाठी त्याच पैशाचा वापर केला गेला. आजही ही जी निवडणूक आहे त्या निवडणुकीचा सारा आर्थिक जो काही डोलारा उभा केला जातोय, लाखोंचे करोडोंचे जे काही सगळ्या गोष्टी केल्या जातात त्या सगळ्या पैशाचा स्रोत त्या आदिवासींच्या जमिनीतला पैसा आहे हे मी आवर्जूनपणाने सांगेल. माझ्या दैवली गावातील माझा जवळचा सहकारी होता, त्याच्या बाबतीत सुद्धा देखील त्याची जमीन मुंडेवाडीला होती संतोष शेठ, ती जमीन सुद्धा त्या ठिकाणी ताब्यात घेण्यासाठी त्याला काय काय प्रकारे त्या ठिकाणी त्याला केलं गेलं हे याचा साक्षीदार मी आहे. तुमच्या अनेक गोष्टींचा साक्षीदार मी आहे. बऱ्या वाईट त्या ठिकाणी तुम्ही कितीही जरी देव माणूस काय ना लोकनेता काय, या महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब, आदरणीय वसंतदादा पाटील साहेब यांना आपण लोकनेता म्हणू शकतो.
ज्याचं राजकीय आयुष्य 7-8 वर्षाचं असेल तो लोकनेता आणि देव माणूस ह्या साऱ्या उपाध्या ह्या देव माणसाच्या आड सुद्धा बरंच काही दडलेलं आहे. हे सुद्धा कर्जत खालापूरच्या जनतेनं त्या ठिकाणी लक्षात ठेवावं. म्हणून ही सारी गोष्ट, त्या गोष्टी सांगण्याचा उद्देश हाच आहे. भाऊंचा कळवळा तुम्हाला आत्ता आला, परंतु मागच्या 5 वर्षात भाऊंच्या मानसिक खच्चीकरण जर जे कोणी केलं असेल त्याला जबाबदार पूर्णतः अपक्ष उमेदवार तुम्ही आहात आणि अदृश्य शक्ती आणि तुम्ही एकत्र मिळून त्या ठिकाणी आपण जो काही भाऊंना त्या ठिकाणी राजकारणातून नव्हे तर या जीवनातून त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्याचा जो काही आपण आसुरी आनंद घेत होतात त्या आनंदाला मात्र कोणतीही कर्जत खालापूरची जनता त्या ठिकाणी बळी पडणार नाही. सर्व जनतेला भाऊंचं राजकीय सामाजिक जीवनातलं सारं सार माहीत आहे. भाऊंच्या उंचीपर्यंत तुम्हाला कधी येता पण येणार नाही. म्हणून या ठिकाणी मला त्यांना हेच सांगणं आहे की तुम्ही कळवळा आत्ता आणताय, तुम्ही भाऊंची मदत मागण्याचा नैतिक अधिकार तुम्ही कधीच गमावलाय, हे मला या ठिकाणी जाहीरपणाचं सांगायचं आहे. बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत, परंतु आता लगेच लगेच आम्ही एकाच पत्रकार परिषद मला तर सांगता येणार नाही. परंतु या ठिकाणी महेंद्रजी थोरवे हे उमेदवार म्हणून महायुतीचे आमचे सर्वच घटक पक्ष त्या ठिकाणी अतिशय जोमानं 5 तारखेपासून महेंद्र थोरवेंची या ठिकाणची प्रेस कॉन्फरन्स झाली. 6 तारखेपासून आम्ही जे जे काही काम प्रामाणिकपणाचं करायचं आहे, भारतीय जनता पक्ष घटक पक्ष म्हणून आम्ही त्या ठिकाणी मोठ्या ताकदीनं उमेदीनं त्या ठिकाणी आमदारांना साथ देतोय. संघर्ष हा एक त्या त्या वेळेचा संघर्ष असतो. मी उदाहरण देईन, वसंत शेठ या ठिकाणी बसले, 99ला वसंत शेठ यांनी भाऊंच्या सोबत विरोधात निवडणूक लढवली, 2004ला संतोष शेठ यांनी त्या ठिकाणी निवडणूक लढवली, परंतु 2009च्या निवडणुकीत वसंत शेठ असतील, संतोष शेठ असतील, आदरणीय भगवान शेठ असतील, या सर्व भोईर बंधू आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या ताकदीवरती, त्यांच्या सर्व मदतीवरती भाऊंनी 2009ची निवडणूक भाऊंनी जिंकली. तर राजकारणात कोणी कुणाचा कायमचा मित्र नसतो, कोणी कुणाचा शत्रू नसतो. जरूर आम्ही महेंद्र थोरवे यांच्याशी संघर्ष, राजकीय संघर्ष केला, 14ची निवडणूक असेल, 19ची निवडणूक असेल, परंतु राजकारणामध्ये ह्या सगळ्या आलटापालटी होत असतात. ज्यावेळेस आपण बघतो की राज्यात सुद्धा असंच समीकरण बनलं, अजितदादा कधी ह्या सरकारमध्ये येतील असं कोणाला वाटलं होतं का? परंतु तरी सुद्धा राजकारणात ह्या साऱ्या गोष्टी घडत असतात. म्हणून प्रामाणिकपणानं महायुतीचा घटक म्हणून भारतीय जनता पक्षाचे एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून आदरणीय भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सारी मंडळी कर्जत खालापूरच्या मतदारसंघात सर्वत्र आम्ही मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. आणि या निमित्तानं मी सांगेल की आपण येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी ताकदीनं महेंद्र थोरवे यांच्या पाठीशी उभं राहून महेंद्र थोरवेंचा विजय हा किती मोठ्या मताधिक्याने होईल यासाठी आपण सारेजण प्रयत्न करूया. तुर्तास एवढंच बोलतो, धन्यवाद.